आता झाडावर कच्चे आंबे तयार झालेले आहेत, त्याला बाटेसुद्धा आलेली आहेत. तर मी आज कच्च्या आंब्यांचं आंबट गोड तिखट लोणचं तयार करणार आहे. आणि हे लोणचं एवढं साहित्य पण लागत नाही ह्या लोणच्यासाठी आणि पटकन होतं, अगदी 5 मिनिटात तयार होतं झटपट असं. आणि किती छान होते असं. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी कच्च्या आंब्याचे आंबट गोड तिखट लोणचं तयार करणार आहे. आपण कच्च्या आंब्यांची वेगवेगळ्या रेसिपी तयार करतो. कच्च्या आंब्यांचं लोणचं, कच्च्या आंब्यांची चटणी, ज्यूस, वेगवेगळे रेसिपी करतो. पण आज मी अतिशय अप्रतिम लागणार आहे आंबट गोड तिखट लोणचं तयार करणार आहे. बघताच क्षणी तोंडाला पाणी सुटेल आणि मग तुम्ही जर ही व्हिडिओ बघितली तर तुमचीसुद्धा करण्याची इच्छा निर्माण होईल. एवढे छान होतं लोणचं, आंबट गोड तिखट लोणचं. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. आमच्या घराच्या शेजारी आंब्याचं झाड आहे मोठं, तर त्याच्यावर आंबे असे मोठ्या कैरी झालेली आहे. तर मी ते आंबे काढलेले आहेत. तर त्या आंब्याचं आता आंबट गोड तिखट असं लोणचं तयार करणार आहे. असे मस्त जवळजवळ असे थोडेसे तयार व्हायला चाललेले आहेत आंबे आणि अगदी मोठे मोठे आंबे आहेत. तर हे आंबे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता मी कापून घेते. आता आंबा आहे तो कापून घेते. देठ आहे तो कट केलेला आहे आणि आंब्याला बाटा तयार झालेला आहे. कच्चा आंबा आहे तो कापून घेतलेला आहे, त्याला बाटा तयार झालेला आहे, कैरी राहिलेली नाही आंब्याची. आता हे असे कापून घेतलेले आहेत आणि असे छोटे छोटे जसं आपण लोणचं करतो तेव्हा चिप्स करतो तसे कापून घ्यायचे आहेत काप. तर हे सगळे आंबे आहेत ते मी कापून घेते. आता हे आंबे कापून झालेले आहेत आणि बाटेसुद्धा मी ह्या लोणच्यामध्ये वापरणार आहे. आणि असे चिप्स झालेले आहेत तर पातेल्यामध्ये ठेवलेले आहे. आता पाणी घालून घ्यायचं आहे, पहिल्यांदा बॉईल करून घ्यायचं आहे. एक तांब्यावर पाणी घातलेलं आहे. आता मी गॅस चालू करून घेते. आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. हे वाफवून घ्यायचे आहेत आंबे.
आता आंबे आहेत ते वाफून झालेले आहेत, लगेच 2 मिनिटातच वाफून होतात, जास्त वेळ लागत नाही. हे लगेच असे मऊसर झालेले आहेत. आता मी गॅस बंद करून घेते आणि ह्यातलं पाणी आहे ते गाळून घेणार आहे. आता हे पाणी आहे ते आंब्यामधलं गाळून घेतलेलं आहे, पूर्ण असे तयार झालेले आहेत, पूर्ण मऊसर. आणि आता इथे मी गूळ घेतलेला आहे, जवळजवळ हे 1 वाटीपेक्षा जास्त असे मटेरियल, तर त्याप्रमाणे 1 वाटी गूळ घेतलेला आहे. ह्या पळीच्या मेजरने मी 1 पळी तेल घेतलेलं आहे. तेल इथे कमीच घ्यायचं आहे. थोडंसं चिमूटभर हिंग घालून घेते. 1 चमच राई घालून घेते. राई जास्त घालायची आहे आणि जिरं कमी घालणार आहे. अर्धा चमचा जिरं, थोडीशी मेथीचे दाणे. मेथीचे दाणे मी थोडे खलबत्त्यामध्ये बारीक केलेले आहेत वास छान येण्यासाठी. जिरं, राई, मेथी तडतडलेली आहे तर त्याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. आता गुळाचं प्रमाण तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर जास्त घ्यायचं आहे, कमी गोड हवं असेल तर कमी घ्यायचं आहे. जर 1 वाटी तुमचं हे आंब्याचे चिप्स झाले तर पाऊण वाटी गूळ घ्यायचा आहे त्या मेजरने. गूळ विरघळलेला आहे तर त्याच्यामध्ये 1 चमच मी मिरची पावडर घालणार आहे. मिरची पावडर थोडी जास्त घालायची आहे, थोडी तिखटसुद्धा लोणचं लागलं पाहिजे. हे गुळाचं प्रमाण तुमच्या लक्षात आलं असेल, जेवढे आंब्याचे जेवढ्या काप असतात त्याच्यात पाऊण गूळ घ्यायचा आहे. आणि जर जास्त गोड हवा असेल तर जेवढे 1 वाटी जर आंब्याचे काप असतील तर 1 वाटी गूळ घ्यायचा, कुठल्याही मेजरने घेऊ शकता तुम्ही. गूळ विरघळलं की 1 मिनिट असं जरा ढवळून घ्यायचं आहे आणि हे लोणचं आहे ते अगदी 5 मिनिटात, मोजून 5 मिनिटात तयार होते. असं मस्त छान गूळ विरघळलेला आहे आणि गुळाचा वाससुद्धा छान येतोय. आता ह्याच्यामध्ये मी आंब्याचे काप ते घालून घेणार आहे. हे आंब्याचे काप आहेत ते घालून घ्यायचे आहेत. आणि आंब्याचे कापसुद्धा बॉईल व्हायला अगदी 1 मिनिटातच होतात, जास्त वेळ लागत नाही, 1 ते 2 मिनिटातच. आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. तर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडं कमी घ्यायचं आहे.
गुळामध्ये आंब्याचे काप घातले की 1 मिनिट जरा ढवळून ढवळून घ्यायचं आहे. नंतर मग गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि मस्त झालेलं आहे हे लोणचं, आंबट तिखट गोड. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल एवढं असं छान लोणचं हे होतं. आणि हे टेस्टसुद्धा छान लागते या लोणच्याची. तुम्ही भाकरी चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता किंवा हे लोणचं नुसतं सुद्धा खायला खूप छान आहे. कच्च्या आंब्यांचं आंबट गोड तिखट लोणचं तयार झालेलं आहे अगदी झटपट. तर मी गॅस बंद करून घेते आणि सर्व करते. किती छान झालेलं आहे, बाटे वगैरे छान लागतात ह्याच्यामधले, मस्तपैकी झालेलं आहे. तोंडाला पाणी सुटणारं कच्च्या आंब्यांचं लोणचं तयार झालेलं आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करा. त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. आणि तुम्ही जर चॅनलला subscribe केलं तर तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी बघायला मिळतील. धन्यवाद.